नमस्कार मित्रांनो, तुमचे आपले योगेश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत डोंगरामध्ये, जंगलामध्ये जात आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहिती मिळाली आहे की भिलावाचे झाड आपल्याला माहीत पडलेलं आहे. जंगलामध्ये झाड आहे भिलावाचे. तुम्ही भिलावाचे जे झाड आहे तुम्ही मोबाईलमध्ये बघितलंच असेल, पण आम्ही तुम्हाला आता यूट्यूबच्या माध्यमातून जंगलामध्ये जाऊन भिलावाचे झाड दावत आहोत. ते फार दुर्मिळ वनस्पती आहे आणि भरपूर कामासाठी चालणारी वनस्पती आहे भिलावा. तर आम्ही तुम्हाला प्रत्यक्षात व्हिडिओच्या माध्यमातून दावत आहोत भिलावाचे झाड. चला तर मित्रांनो, आपण आता जात आहोत भिलावाच्या झाडाकडे आणि डोंगरामध्ये जात आहोत आपण. डोंगरामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनी आपल्याला, तिथं एक झाड आहे, दोन तीन झाड आहे तिथं भिलावाचे. तर लय भारी मजा येणार आहे आज. तुम्हाला भिलावाचे झाड बघायला मिळणार आहे. डोंगरामध्ये कसं झाड आहे, काय आहे, तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. तर चला मित्रांनो, तिथं जाऊया. चला तर मित्रांनो, आपण आता भिलावाच्या झाडाखाली आलेलो आहोत. हे बघा तुम्ही, हे आहे भिलावाचे झाड. फार दुर्मिळ झाड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता त्याला धीरे धीरे त्याला भिलवा यायला सुरुवात झालेली आहे. आणि दुसरं जे झाड आहे ते हे बघा इथं, आणि याला पण भरपूर भिलवा फुटलेला आहे. चला तुम्ही आता तुम्हाला मी भिलवा दावतो. चला तर मित्रांनो, आहे का भिलवा? दाखवा बरं त्यांना किती इथं. हे बघा मित्रांनो, हातात घेऊन दाखव. हे बघा, आहे बिलवाचे झाड. बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं नसणार, आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दावत आहोत. हे बघा, हे फार गुणकारी आहे भिलवा. हे बघा किती भिलवा पडलेला आहे. आहे वेचून घ्या साहेब. खातात ना त्याला. हां हां, आता तो वाढलेला आहे. तो समोरचा भिलवा असतो त्याला खाऊन घेतात, खातात त्याला. हे बघा, हे बघा, याला खातात. याला बिबणं म्हणतात मराठी भाषेमध्ये. का बिबणं म्हणतात ना, याला म्हणतात बिबणं. याला खातात. आणि जो खालचा कोपरा असतो त्याला भिलावा म्हणतात. तो आपल्या सुरक्षेसाठी भरपूर प्रमाणात लोक वापरतात, सोबत ठेवतात. तुम्हाला एकटं दुकटं कुठं जायचं आहे तर तुम्ही या भिलावाचा वापर करू शकता मित्रांनो. फार दुर्मिळ झाड आहे मित्रांनो. असे झाड भरपूर वंचित झालेले आहे सध्या. पण आम्हाला एका मित्राने सांगितलं की तुम्ही जा, त्या डोंगरामध्ये जा तुम्ही, तिथं तुम्हाला भिलावाचे झाड मिळेल. मी बघून आलेलो आहे असं आम्हाला सांगितलं होतं त्यांनी. तर आम्ही एक व्हिडिओ काढायच्या उद्दिष्टाने आलेलो आहोत. हे बघा, फार दुर्मिळ झाड आहे मित्रांनो. असे झाड भरपूर कमी झालेले आहे आता. बघा बघा मित्रांनो, आता मी झाडावर चढत आहे आणि तुम्हाला मी तोडून दावत आहे. बघा आता झाड कसं आहे.
आराम आता नाही जातो बिंदास.
झाडावर चढणं फार काही सोपं नाही मित्रांनो. हे बघा, हे बिबणं झाड आहे. हे काय आहे? हे कोटा आहे. हे बघा, याला काय म्हणतात?
बिबन म्हणतात त्याला.
या बिबणं म्हणतात.
आणि काय गोटा.
आणि याला गोटा म्हणतात. एकटं उठं जायचं असलं आपल्याला, याला घेऊन जायचं सोबत, याला सोबत घ्यायचं, याला खात राहतं, दोन्ही कामं होतात. हे बघा, असं असं मित्रांनो.
हे म्हणतो.
फार लांबून आलो आम्ही. भरपूर वरती भरपूर आहे बिबणं वगैरे, पण आता आपण वरती चढणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपल्याला आता भिलावा आणि बिबन दोन्ही एकट्टे सापडलेलं आहे. भरपूर काही ते खिशामध्ये पण भरलेलं आहे भाऊनी. तर फार दुर्मिळ वनस्पती आहे मित्रांनो. ही वनस्पती आता दुर्लक्षित होत चाललेली आहे. तर आम्हाला वाटलं आज म्हटलं आपण भिलावाचा व्हिडिओ काढूया, तर तुम्हाला आम्ही तुमच्या समोर हे भिलावाचा व्हिडिओ सादर केलेला आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, प्रत्यक्षात तुम्हाला मी भिलवा लटकेला दावत आहे. हे बघा, हा बघा, भिलवा लटकेला आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे. हे बघा, हे बघा, आमचे मित्र सगळी उडी मारताय बघा थोड्यासाठी. बघा तुम्ही, थोडा बोला भाऊ लवकर. मागे पाहता बरं का, तिथे तार लावलेला आहे बोटास. हे बघा, भिलवाचे झाड आहे मित्रांनो, फार दुर्मिळ झाड आहे. हे बघा मित्रांनो, प्रत्यक्षात झाडावर भिलावाचं झाड आहे. बिबणं वगैरे त्याला लागलेलं आहे. आता आपण तोडूया त्याला. हे बघा, हे बघा, हे पण बघा मित्रांनो. तर फार दुर्मिळ झाड आहे मित्रांनो. दाव बोलावं कसं आहे, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आपला या भिलावाचा व्हिडिओ कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, भाऊच्या चॅनलला. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला लाईक करत राहा. घेऊन येऊ तुमच्यासाठी नवीन अशी दुर्मिळ वनस्पतीचे व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.